नमस्कार प्रेक्षकांनो, कलेच्या हुशारीमुळे या अद्वैतला आता खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट भेटताना तुम्हाला दिसणार आहे. तर येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही कला अद्वैतच्या ज्वेलरीचे काही डिझाईन काढत असते, परंतु अद्वैत खूप चिडतो, ज्याच्यामधलं तुला काही कळत नाही त्या गोष्टीमध्ये नाक खुपसू नको आणि ते ड्रॉइंग फाडून टाकतो. आणि येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अद्वैतच्या चांदेकर ज्वेलरीचा खूप मोठा एक क्लायंट त्याला फोन करून बोलवत असतो, परंतु अद्वैत आणि आजोबा त्याला घरीच बोलवतात आणि कलेला खूप छानपैकी स्वयंपाक बनवायला सांगतात आणि कला हा स्वयंपाक खूप उत्तम प्रकारे करताना तुम्हाला दिसणार आहे. आणि हा क्लायंट जेव्हा अद्वैतच्या घरी येतो तेव्हा त्याला जेवण खूप आवडताना तुम्हाला दिसणार आहे आणि तो कलेचं कौतुकसुद्धा करताना तुम्हाला दिसेल. आणि यानंतर कलेने काही डिझाईन्स काढलेले असतात जे कोणालाच माहीत नसतात, त्यावर या क्लायंटची नजर पडताना आपल्याला दिसेल आणि हेच डिझाईन या क्लायंटला खूप आवडताना तुम्हाला यापुढे भागामध्ये दिसणार आहे. त्यामुळे हा क्लायंट हेच डिझाईन सिलेक्ट करताना तुम्हाला दिसेल आणि हे डिझाईन कलेचे असल्याने या कलेमुळेच अद्वैतला खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट भेटताना तुम्हाला दिसणार आहे.